हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Pratibha's daily life. मी प्रतिभा आणि
Hello.
मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघा मॅडमचं काय चाललंय. आता रात्रीचे वाजले तर जवळजवळ सव्वा अकरा आणि प्रिशा आमच्या आत्ताशी जेवण करते बघा. आता आम्ही मगाशी जेवण केलेलं दोन तास झाले. मी तेव्हापासून तिला बोलतीये, एवढी मस्ती केली, एवढं मला रडकू रडकून घ्यायला अक्षरशः, आणि आत्ताशी जेवण करायला बसली ती.
बटाटा बटाटा.
घ्या घ्या, हे असं असतंय, खूप त्रास असतो बाबा, खूप त्रास असतो रे खूप. आणि असं लेकरू असल्यावर तर बेकार त्रास. बघा आमचं लेकरू कसं करतंय. ए लेकरा, लेकरा, ए लेकरू,
एके काय बाई काय
काय ग बाई, ए बाई, खाती का काय तू राईस खाती का काय? तुझं खाऊ खाऊन झालं ना मग जुजू करू. आता पार बारा वाजले माहितीये का तुला? बारा वाजले तरी पण एवढा वेळ तू जागत असती प्रिशा. सगळे बेबी जुजू करतात, आमची फक्त प्रिशा जागी असते माहितीये का? सगळे लोक झोपतात, सगळे बेबी झोपतात. आता कुणाच तरी आवाज येतोय तुला बघ बरं. इथं दीदी तर ते छोटं बेबी तर आपल्या शेजारचा ते तर कधीच गेले गावाकडे, तुझ्या बड्डेला सुद्धा नव्हती ती ती बेबी माहिती आहे यशस्वी. आणि तू तू बघ तुझं काय चाललंय. ती बिचारी आजारी पडली, तू तर मला आजारी पाडलं पण काय नाही शांत बसत अजिबात.
बटाटा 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 बटाटा
हो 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 हम्म, हम्म. हो खा की नाही. हे बघा आता इथं आमचं हे असं फ्रीज ठेवलंय. बापरे, ह्याचं बघा हे स्टँड खराब झालेलं, बट स्टँड सुद्धा घेणं झालं नाही. त्याच्या समोरच्या साईडला मी ते सगळं काही पुसून कापड वगैरे ठेवलंय, ओलं झालंय ते. एवढं फ्रीज गच्च झालेला, पाण्याने भरलेला अक्षरशः. आतमधल्या साईडला तुम्हाला पुसून घ्यायचे, उद्या त्याला पूर्ण क्लीन करणार आहे मी, कारण की ना त्याच्यामध्ये पाणी सा साचलेलं मागच्या साईडला, तर ते मी सगळं पाणी व्यवस्थित काढलं. बट अगोदर काय झालेलं माहिती आहे का?
बटाटा
हो हो छान आहे. तर अगोदर काय झालेलं माहिती आहे का? मेन म्हणजे ना असं झालं होतं की म्हणजे नाही का दोन दिवस म्हणजे दोन दिवसापूर्वी प्रिशाच्या बड्डेच्या वेळेस केक वगैरे आणलेला, तर यांनी फ्रीज एकदम फुल करून ठेवलेलं.
के हॅपी झालं.
हो हो हॅपी झाला, ओके. आणि मग नंतर ना मग ते फ्रीज तसंच फुल राहिलं आणि पूर्णपणे फ्रीझरमध्ये बर्फ तयार झालेला. आणि मी अचानक बोल बोलले अरे डिफ्रीज करून ठेवलं फ्रीज एकदा. आणि नंतर ना मी म्हटलं अरे यार एवढं कसं काय, पण म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये गडबडीमध्ये मी लक्षच दिलं नाही की फ्रीज एकदम फुल आहे वगैरे. नंतर यांनी पाहिलं तर एकदम फुल होतं, तर मग त्यांनी कमी केलं लो. आणि त्याच्या अगोदरच म्हणजे जेव्हा फुल होतं ना तेव्हाच ते काय झालेलं पूर्णपणे असं बर्फ वगैरे हे होईल ना. तर तसं पण पाऊस पावसाळा आहे ना आता चालू, असं पण काही गरज नाही एवढं फुल ठेवायची, पण ते तेव्हा केलेलं लक्षातच नाही राहिलं आणि मग त्यामुळे पूर्ण घट म्हणजे पाण्याने भरलेला फ्रीज. सो एवढं सगळं पाणी मी बंद करलं केला तर त्यानंतर ना तर पूर्णच हे झालं ना, वितळला बर्फ, तर तो सगळं पूर्ण किचनमध्ये सगळं पाणी झालेलं, मागच्या त्या फ्रीजच्या ट्रॉलीमध्ये पण पाणी भरलेलं सगळं गच्च, एवढं सगळं काढलं आणि आतमध्ये तर आता कदाचित देऊ का तुला?
मामा दे. दे.
एक मिनिट हा, एक मिनिट. ओके देते खाऊ तुला.
दे.
उठ, उठून खाली बस, मी तुला खाऊ देते. उठ, बस खाली बस, मी घेऊन आले. बस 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 बस. आता हिला खाऊ देते थोडासा खायला. खातीये तर खाऊ द्यायचं, कारण की ना आता या टायमिंगला तर ती राईस वगैरे खाऊन झोपली असती, बट बघा तिचं काय चाललंय आता. एवढं जागवत असते मम्माला ती अकरा वाजेपर्यंत, एवढा त्रास असतो बापरे. तर परत हे मला तर ना असं ट्रिपचं वगैरे प्लॅनिंगचं तर ते मला ना असं विचार करूनच कसं तरी होते, कारण की कसं होणार आहे काय माहिती. आता चाललोय तर खरं, पण काय माहिती एवढा त्रास देतीये की व्यवस्थित राहतीये की काय करणार आहे काय माहिती. बघू आता काय होईल तसं होईल, कारण की आता जाणार तर आहेच. आणि खूप अवघड आहे बाबा, खरंच खूप अवघड आहे. एवढं त्रास देतात लेकरं तरीसुद्धा सांभाळायला लागतं यांना कसं तरी करून.
मटाचा मटाचा.
हो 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 छान खा, हो हो व्यवस्थित खायचं बाबू, खा तू खा.
मटाचा.
बघूया तर म्हणजे आता अकरा वाजले म्हणजे नक्कीच झोपणार, झोपायला वगैरे.
मटा. मटाचा.
हो बाबा हो. रात्री पण दीड वाजलेला मला झोपायला, आणि रोज माझं असं होतं, त्यामुळे माझं डाएट एक्सरसाइज वगैरे सगळं काहीच म्हणजे माझं बंद झालं आहे.
ते.
मला काहीच होत नाही आहे माझ्याच्यानं करणं. आणि रात्रीचं जर एक दीडला जर झोपलं, दोन दीडला ही झोपतीये तर तिथनं पुढं मला एक अर्धा तास सहज लागणार आहे. माझं असं नाही आहे की लगेच झोपेल मी, अर्धा पाऊण तास एक तास सहज लागतो, कारण की माझ्या झोपेचा टायमिंग होऊन गेला, त्यानंतर ना मला झोपच येत नाही. मग मी थोडंसं मोबाईल इकडं तिकडं स्क्रोल करत, रील वगैरे थोडंसं इकडं तिकडं करत, मग त्यानंतर ना मला झोप लागते, मग मी झोपते. आणि त्यानंतर सकाळी जर लवकर नाही उठलं, म्हणजे लवकर म्हणजे मी सगळे खूप लवकर उठत नाही, कारण की प्रिशाच्या पप्पांचं पण इथं वर्क फ्रॉम होम चालू आहे. सो मला एवढं काय लवकर उठायची गरज पडत नाही. बट मला सगळं काही व्यवस्थित, सगळी घरातली कामं वगैरे मला आवडतं असं छान ठेवायला, त्यामुळे मग थोडं लवकर तर उठायलाच पाहिजे ना, नाहीतर मग पूर्ण दिवस कामामध्ये जातो आणि खूप कंटाळा येतो मग. त्यामुळे मग आहे ना मी तरी पण ट्राय करत असते तरी आठ, सॉरी आठ वाजता नाही, आठ मला तर असं मग मी दीडला दो दोनला जर झोपले तर मग मला तरी पण जाग येते साडेआठ नऊला. नऊ वाजता उठलं की मग हळूच उठून वगैरे थोडंफार इकडे तिकडे ब्रश कर, हे कर, असं आवरण्यामध्ये थोडा एक दीड तास तर जातोच, असं होतं. त्यामुळे मी आता काय करणार आहे, थोडंसं मला असं वाटतं की थोडंसं नाही का दोन चार दिवसामध्ये वगैरे थोडं रुटीन चेंज करायचं आणि मग त्यानंतर न झोप झोपू शकतो किती लवकर जर झोपलं दहा अकरालाच मी झोपी लावायचं ट्राय करणार आहे आता. आणि जर असं झालं तर मग मला पण सकाळी सहा वाजता जर उठले मी तर माझं एक्सरसाइज, workout वगैरे किंवा डाईट वगैरे सगळं प्रॉपर फॉलो करून होईल आणि माझी व्यवस्थित झोप पण होईल, जेणेकरून मी जे डाएट करते आहे, workout करते त्याचा पण फायदा होईल. नाही तर फक्त हे करून झोप नाही मग हे काही उपयोगाचं नाही. त्यामुळे झोप आणि workout, diet आणि वॉटर इंटेक सगळं काही इम्पॉर्टंट आहे. सो मी ते ट्राय करणार आहे, म्हणजे नाही का मी करणार आहे की म्हणजे नाही का पॉस एकदम असं पॉसिबल व्हायला पाहिजे, मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे कसं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजेत, नाहीतर एक करून उपयोग नाही आहे. त्यामुळे मी आधी स्टार्टिंगला माझं झोपेचं व्यवस्थित करून घेणार आहे आणि मग नंतर ना बाकीचं होईल, असंच करणार आहे. म्हणजे प्रिशा दुपारी नंतर ना मग सकाळी उठले की दुपारी तरी झोपते, मग परत संध्याकाळी असं व्यवस्थित रुटीन करायला लागेल, कारण की एवढं ते ना काय तिचं सगळं बिघडलंय बघा.
Matata, matata, matata,
हम्म, हम्म. बादशा
matata, matata, matata,
बरं घ्या. चला आता ती जेवण वगैरे करते, बघू तिचं जेवण वगैरे झालं ना की आता आम्ही झोपतो असं मस्त निवांत, कारण की आहे ना खूप कंटाळा आलेला आहे मला, तर बेकार कंटाळा आला आहे. आणि चला तुम्हाला मग उद्या भेटूया आम्ही.
matata, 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 matata.
हो हो आता आपण उद्या भेटूया, तोपर्यंत tata, bye bye. Bye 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 कर ना बाबू, बाय बाय कर. नाही करायचं बाय बाय.
Hello.
Hello म्हणून मी मी राईस खातीये, राईस खातीये,
खाते खाते.
भूक लागली म्हणा मला, भूक लागलीये.
Mm.